रूम मध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी प्रशस्त असा मोठा आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतो. हे बघा, हा बघा, हा आपण किचन मध्ये आलेलो आहोत. तुम्हाला चांगल्या साईज मध्ये बेडरूम पाहायला मिळतो.
मित्रांनो, स्टेशनपासून दहा मिनिटं वॉकिंग डिस्टन्सला जर तुम्ही one B H K flat search करत असाल आणि तुमचा बजेट एकवीस बावीस लाखाचाच आहे, तर आज मी तुमच्यासाठी या समोरच्या चार माळ्याच्या बिल्डिंगमध्ये one B H K flat घेऊन आलेलो आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण माहिती घेऊनच मला कॉल करा. या बिल्डिंगपासून बदलापूर वेस्टमधील जे डीमार्ट आहे ते खूप जवळ आहे. त्याचबरोबर बदलापूर वेस्टमधील खामकर विद्यालय या बिल्डिंगच्या बाजूलाच आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन फ्रेश व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि तुम्ही पाहताय M H zero five Akshay. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी budget friendly one B H K फ्लॅटचा video घेऊन आलेला आहे. आता हा आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर तुम्हाला कल्पना आलीच असेल की बिल्डिंग खूप चांगल्या लोकेशनला आहे. त्याचबरोबर आता मी लिव्हिंग रूम मध्ये उभा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला बॅकग्राऊंड मध्ये किती चांगला वॉलपेपर वगैरे लावलाय. त्याचबरोबर इथे गॅलरी सुद्धा आहे. एकच मिनिटात डिटेल माहिती देतो, त्याच्यानंतर लगेच फ्लॅटचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पुढे जाऊ शकता. त्याआधी मित्रांनो, आता ही क्लिप तुम्ही पाहताय तर प्लीज या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो, मुंबईपासून फक्त एक ते सव्वा तास ट्रॅव्हल करून तुम्हाला बदलापूर शहर पाहायला मिळेल. बदलापूर शहर पाहायला गेला तर गेल्या काही वर्षामध्ये बदलापूर मध्ये खूप चांगली डेव्हलपमेंट होते. त्याचबरोबर मित्रांनो, इकडे फ्लॅटचे जे रेट्स आहेत ते सुद्धा फार अफोर्डेबल प्राइसिंग मध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणून मित्रांनो, तुमचा बजेट वीस बावीस लाखाचा आहे तर अशा क्वालिटीचे फ्लॅट तुम्हाला बदलापूर शहरामध्ये पाहायला मिळतात. आज आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्ट मधील रमेशवाडी परिसरामध्ये. या बिल्डिंगला तुम्ही बाहेरून पाहिलेलंच आहे, त्यामुळे कल्पना आलीच असेल बिल्डिंग जास्त ओल्ड नाहीये. पहिल्याच माळ्यावरती हा फ्लॅट असणार आहे. या फ्लॅटला तुम्हाला खरेदी करायचं असेल तर याची किंमत सुरुवातीला सांगतो, ट्वेंटी वन लाख रुपीज याची फ्लॅट कॉस्ट असणार आहे. रजिस्ट्रेशनसाठी साधारण दीड लाख रुपये वगैरे तुम्हाला लागणार आहेत, या गोष्टीची नोंद घ्या. या फ्लॅटचा built up area six hundred twenty five square foot आहे, कार्पेट एरिया चारशे पस्तीस स्क्वेअर फूट आहे. खूप चांगला रूम असणार आहे. वरती फॉल सिलिंग सुद्धा आहे, किचन ट्रॉली सुद्धा तुम्हाला लावून दिलेले आहे. पुढे तुम्ही ते आता चेकआउट करणार आहात. चला मग इथे मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, व्हिडिओ पाहून घेऊयात आणि व्हिडिओच्या एंडिंगला या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे किती पैसे असायला पाहिजेत याच्याबद्दल माहिती देतो. चला मग मित्रांनो, फ्लॅट पाहू. बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहिल्यानंतर आणि बरीचशी माहिती घेतल्यानंतर फायनली आता आपण फ्लॅट पाहण्यासाठी पहिल्या माळ्यावरती आलेलो आहोत. इकडे आपला फ्लॅट असणार आहे. इकडे बाजूला एक फ्लॅट आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक फ्लोअरवरती दोनच रूम आहेत. इकडे आपल्या स्टेअरकेस असणार आहेत. चला मग लगेच रूम मध्ये एंट्री करूयात. रूम मध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी प्रशस्त असा मोठा आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतो, जसं की स्क्रीन मध्ये तुम्ही आता पाहताय. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रांनो लाईक करायला विसरू नका. या लिव्हिंग रूम मध्ये आपल्याला अटॅच बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते. ही बघा, दोन ते तीन फुटाची बाल्कनी सुद्धा पाहायला मिळते. आणि इकडे आपण ग्रिल सुद्धा लावलेले आहे. ते आता लावलेले मित्रांनो, फ्लॅटमध्ये नव्हते. आपण ग्रिल, त्याच्यानंतर वॉलपेपर, किचन ट्रॉली हे सगळंच करून देतो. तुम्ही आपले पहिल्यापासून जर सबस्क्रायबर असाल तुम्हाला ही गोष्ट माहित असेल. बघा किती चांगला व्ह्यू आहे, ते झाड सुद्धा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे या ठिकाणी आणि डीमार्ट सुद्धा खूप जवळ आहे या ठिकाणावरून.
हे बघा, हा आपला लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमची साईज सुद्धा सांगतो, त्याआधी वरती असणारी फॉल सिलिंग पाहून घ्या. हे बघा, फॉल सिलिंग सुद्धा आपण तुम्हाला करून दिलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यात लाईट सुद्धा लावलेले आहेत. इकडे बघा, सुंदर असं वॉलपेपर सुद्धा लावलेलं आहे. त्यामुळे लिव्हिंग रूमचा जो लुक आहे तो किती चांगला एनहान्स होतो. या ठिकाणावरून जर लिव्हिंग रूमची साईज तुम्हाला सांगायला गेलात मित्रांनो, या ठिकाणावरून तुम्ही स्ट्रेट गेलात तर तब्बल हा चौदा फुटाचा आहे आणि आडवा दहा फुटाचा आहे. चौदा बाय दहा फुटाचा हा मोठा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि बाल्कनी सुद्धा तीन फुटाची आहे. चला मग जास्त वेळ नाही घेणार, लगेचच लिव्हिंग रूम पाहून झाल्यानंतर आपण किचन आणि बाथरूमच्या मध्ये असणारा पॅसेज पाहूयात आणि ते किचन, बाथरूम, बेडरूम सगळं पाहून घेऊयात. हे बघा, इथे मध्ये आपल्याला एवढा पॅसेज पाहायला मिळतो. सगळ्यात आधी आपण तिकडे पुढे जाणार तर इकडे किचन आहे, इथे बेसिंग दिलेलं आहे, पुढे बाथरूम आहे, तिकडे टॉयलेट आहे, तिकडे पुढे आपल्याला बेडरूम पाहायला मिळणार आहे. आपण सर्वप्रथम किचन पाहून घेऊयात. हा बघा, हा आपण किचन मध्ये आलेलो आहोत. किचन मध्ये असणारी पहिली बाल्कनी पाहूयात, त्याच्यानंतर किचन ट्रॉली ओपन सुद्धा करून दाखवतो. हे बघा, इथे ग्रिल सुद्धा लावलेले आहेत. हे झाड जे आहे ते इथे सुद्धा आहे मित्रांनो. त्यामुळे नक्कीच पुन्हा एकदा सांगेल, व्हेंटिलेशन खूप चांगलं आहे. थोडा कचरा आहे मित्रांनो, पण तुम्हाला आपण जेव्हा रूम देऊ तेव्हा एकदम क्लीन करून देऊ. इकडे बघा, एकच प्लॅटफॉर्म आपल्याला पाहायला मिळणार आहे. किचन ट्रॉली जर ओपन करून पाहिलीत, हे बघा, नवीन किचन ट्रॉलीज आहेत या ठिकाणी, एकदम आताच लावलेल्या आहेत या. आणि एकच प्लॅटफॉर्म, जसं की म्हटलं, इकडे बेसिंग असणार आहे, पाण्याचं कनेक्शन घेतलेलं आहे आणि इकडे आपल्याला पोटमाळा सुद्धा असणार आहे. फ्रीज लावण्यासाठी इकडे तुम्हाला जागा आहे. चला मग लगेच बाहेर जाऊयात किचन मधून. किचन मधून बाहेर पडल्यानंतर इकडे अपोजिट तुम्हाला बाथरूम पाहायला मिळतो. हे बघा, बाथरूमची साईज सुद्धा खूप चांगली आहे, वरती पाण्याची टाकी सुद्धा लावलेली आहे. चला मग पुढे जाऊयात. बाथरूम पाहून झाल्यानंतर बाथरूमच्या जस्ट बाजूलाच इकडे आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला मिळतो. सो इकडून आपण आलेलो होतो, तिकडे लिव्हिंग रूम आहे. आता आपण बेडरूम कडे जातोय. बेडरूम मध्ये आल्यानंतर इथे सुद्धा तुम्हाला चांगल्या साईज मध्ये बेडरूम पाहायला मिळतो. इकडे सुद्धा आपल्याला एक बाल्कनी पाहायला मिळते, दाखवून देतो मी तुम्हाला. हे बघा, इथे इथे सुद्धा तुम्हाला एक बाल्कनी पाहायला मिळते आणि इथे पण आपण ग्रिल वगैरे लावलेले आहेत. हे बघा, चांगली वस्ती आहे, या ठिकाणी खूप लोक राहतात. इकडे दोन बिल्डिंग सोडून तुम्हाला लगेच डीमार्ट पाहायला मिळणार आहे, खामकर विद्यालय आहे आणि ही आहे आपली बाल्कनी. बाल्कनीमधून बेडरूम दाखवून देतो, याची साईज सुद्धा सांगतो तुम्हाला. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा. हे बघा, वरती कोणत्या प्रकारचं लिकेज वगैरे सुद्धा नाहीये. याची जर साईज पाहायला गेलात तर या ठिकाणावरून मित्रांनो तुम्ही जर इथून जर स्ट्रेट गेलात त्या पॉईंटला गेलात तर तिकडे हा चौदा फुटापर्यंत आहे आणि या पॉईंटला दहा फुटापर्यंत आहे आणि आडवा तर नऊ फुटाचा आहे. जसं की मी तुम्हाला लिव्हिंग रूम मध्ये सांगितलं होतं तीच साईज इथे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला मग हा झाला आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम मधून आपण बाहेर पडल्यानंतर आपल्याला इथून आपला टॉयलेट, बाथरूम आणि लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहायला मिळतो. लिव्हिंग रूम मध्ये जाऊयात, त्याच्यानंतर आपण होम लोन बद्दल माहिती घेऊयात. मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा फ्लॅट? आजचा फ्लॅट तुम्हाला जर आवडला असेल आणि या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर येत आहे. मित्रांनो, या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी साधारण तुमच्याकडे दोन लाख रुपये तरी असायला हवेत.
जर तुम्हाला पेमेंट पस्तीस हजार रुपये आहे आणि तुमच्याकडे दोन लाख रुपये आहेत तर फ्लॅट कॉस्टवर, म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की याची फ्लॅट कॉस्ट असणार आहे एकवीस लाख. फ्लॅट कॉस्ट तुम्हाला पूर्ण मी शंभर टक्के करून देऊ शकतो. रजिस्ट्रेशनसाठी फक्त तुम्हाला दोन लाख रुपये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पस्तीस हजार जर तुम्हाला पेमेंट असेल तर नक्कीच एकवीस बावीस लाखाचा होम लोन आरामात करता येतो, या गोष्टीची नोंद घ्या. तर ही होती या फ्लॅटची डिटेल्स. तरी सुद्धा काही कळलं नसेल तर बाकी कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर येतोय, मला कॉल करा, पुन्हा एकदा तुम्हाला सविस्तर माहिती देईल. हा फ्लॅट तुम्ही जेव्हा पाहायला येणार तेव्हा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. वीस बावीस लाखामध्ये बदलापूरमध्ये खूप चांगले फ्लॅट्स मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळतात, या गोष्टीची नोंद घ्या. तर ही होती आजची व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओज तुम्हाला जर पाहायचे असतील, तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल तर लोकांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, कारण अशा माहितीशीर व्हिडिओज फक्त M H zero five Akshay या युट्यूब चॅनलवरच तुम्हाला पाहायला मिळतात. चला मित्रांनो, मग आता भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.